नाही, सुभाष शिर्के ज्येष्ठ पत्रकार आहेत, ज्येष्ठ संपादक आहे, Maharashtra तील एक मान्यवर सुपरिचित व्यक्तिमत्व आहे म्हणून नाही, तर एक भारतीय नागरिक म्हणून ज्यांचं नाव मतदार यादीत होतं.
बरोबर. हं. हं.
शेवटी लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानात सर्वात मोठं काय काम केलं, तर एक नागरिक एक मत असा आपल्याला मताधिकार दिला.
एक मतदान.
तुम्ही जेव्हा त्या अधिकाराचाच भंग करता, मतदार यादीत असलेली नावं, हे मी माझ्या कुटुंबाच्या बाबतीतही बोललो ना, चार पैकी दोन गायब, हे असं कसं घडू शकतं? म्हणजे आता मी निवडणूक अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलंय, काय होईल ते पाहू.
हं.
इथं व्यक्ती कोण, कोणत्या पदावर, काय ते महत्वाचं नाहीच.
हं.
भारतीय नागरिक म्हणून संविधानानं दिलेल्या मताधिकाराचा जर तुम्ही हिरावून घेत असाल ते गंभीर नाही का? म्हणजे आज त्या मनसैनिकांनी निवडणूक कार्यालयात तोडफोड केल्याचं मी वाचलं. हा मार्ग नाहीये. हिंसेला आपला विरोधच असतो, तुमच्या माझ्या सुभाषजी सारख्या प्रत्येकाचा असतो.
बरोबर.
मात्र तुम्ही सांगा, हे अशा पद्धतीनं तुम्ही घाईघाईत याद्या जाहीर करता, त्या लोकांपर्यंत पोहोचू देत नाही, त्या सर्चेबल ठेवत नाही. मी स्वतः माझ्या सोशल मीडिया अकाउंटला जेव्हा महापालिकेनं एक अधिसूचना जारी केली की पहा तुमचं तपासा, ती जेव्हा मी तिकडं पोस्ट केली, अनेकांचे फोन आले किंवा भोईटे सर नाही त्यात तपासता येत आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ज्यांना माहिती आहे, जे इतरांना जाग करतात, त्यांनाही त्यांची नावं जर शोधता येत नव्हती महापालिकेच्या तिकडे किती विचित्र येत होती.
हं.
मी स्क्रीनशॉट काढून ठेवले, मी वाट पाहतोय की एकंदरीत या याद्या जाहीर होऊ दे, किती जणांची नावं नाही आहेत, मग त्यातला घोळ पुराव्यासह आपण मांडू शकतोय.
बरोबर.
हा जो प्रकार चालतो, मग तिथं कुठंतरी केवळ औपचारिकता पार पाडली जाते का? परंतु तरी सुद्धा एक मात्र मी नक्की सांगेन की दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी मधल्या काळात यात खूप खूप प्रयत्न केले. एकीकडे मी एवढं नक्की सांगेल की महायुतीच्या तुलनेत मविआ पुन्हा एकदा झोपेत होती, गाफील होती, तसे प्रयत्न काही दिसले नाहीत निवडणूक लढवण्याचे, तेच दोन्ही ठाकरे बंधूंच्या बाबतीत.
बरोबर.
मात्र दुसरीकडे निवडणूक याद्या, मतदार याद्यांच्या बाबतीत आदित्य ठाकरेंकडून, मनसेकडून ज्या पद्धतीचे प्रयत्न सुरू होते त्यात कुठेतरी नंतरच्या टप्प्यात स्वतः आदित्य ठाकरे बोलून गेले की हा ट्रॅप आहे की काय, की दुबार मतदारांमध्ये आम्हाला गुंतवून ठेवायचं आणि नंतर अचानक निवडणुका.
हं.
तसंच झालंय, हे तसंच झाल्याचं दिसतंय की दुबार मतदार याद्या तपासण्यातच शिवसैनिक, मनसैनिक एवढे गुंतलेले होते की ते प्रत्यक्षात लोकांपर्यंत जाऊन पक्षाची भूमिका पोहोचवणं, इतर काही करणं, त्यात ते किती तरी सुद्धा अर्थात ते सकारात्मक भाग असतो की त्या निमित्ताने ते पोहोचले असेल. परंतु या याद्या तपासणं हे निवडणूक आयोगाचं काम, ज्या सॉफ्टवेअरचा खूप मोठ्या बाता मारल्या गेल्या बिहारच्या वेळी, ते सॉफ्टवेअर प्रत्यक्षात फोटोनुसार तपासू शकत होतं का?
हं.
ब्लॅक अँड व्हाईट फोटो, इतर फोटो, इतर वेगळ्या पद्धतीने काढलेले फोटो, ब्राझीलच्या मॉडेल सारखे फोटो, असे अनेक स्वतः मला आठवतंय आपल्या निवडणूक आयोगानं सुद्धा या बाबतीत असमर्थता व्यक्त केली की डुप्लिकेट वोटर शोधणं या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून तेवढं प्रभावीरित्या शक्य नाही. त्यामुळे कुठेतरी पहा, आपण हे शुद्धीकरण ते शुद्धीकरण असं शुद्धीकरणाच्या काळात आहोत सध्या, मात्र मतदार याद्यांच्या शुद्धीकरणासाठी, एकंदरीत निवडणूक तंत्राच्या शुद्धीकरणासाठी ज्या गंभीरतेनं प्रयत्न केले गेले पाहिजेत ते होताना दिसत नाही. त्यामुळे निवडणुकांचे सोळा जानेवारीला लागणारे निकाल काही असले तरी आतापासूनच त्यासाठीची कारणं जे पराभूत होतील त्यांच्यासाठी तयार ठेवण्यात आलेली आहेत आणि त्यासाठी त्या राजकीय पक्षांना दोष देता येणार नाही हे सुद्धा इथं स्पष्टपणे सांगावं लागेल.